वर्ष होतं एकोणीसशे नव्याण्णव. शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा समोर करत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केलेली होती आणि शरद पवारांविरोधात महाराष्ट्रात ती मोहीम हाती घेतली होती ती म्हणजे त्यांचे कट्टर विरोधक प्रतापराव भोसले यांनी. प्रतापराव भोसले महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, पण त्याहीपेक्षा कडवा विरोध करणारे नेते म्हणून अनंतराव थोपटे यांची ओळख होती. अनंतराव थोपटे हे स्टॉन्च काँग्रेसी विचारांचे होते. अर्थात शरद पवारांना त्यांच्याच भागामध्ये तीव्र विरोध करता यावा म्हणून पहिल्यांदा जी आखणी झाली ती भोरमध्ये झाली. भोरमध्ये अनंतराव थोपटे यांच्यासाठी थेट सोनिया गांधींनी सभा घ्यायचं ठरलं. सोनिया गांधी तिथं सभेला आल्या देखील. त्यांनी तिथं जोरदार भाषण ठोकलं आणि ज्यामध्ये त्या म्हणाल्या की वैयक्तिक स्वार्थासाठी शरद पवारांनी काँग्रेसच्या आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. अर्थात ही बाब शरद पवारांच्या जिव्हारी लागली. त्यांनी अनंतराव थोपटे यांना पाडण्यासाठी दिवस रात्र एक केलं आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या इलेक्शनमध्ये अनंतराव थोपटे यांचा पराभव झाला. अर्थात तुम्ही म्हणाल की ह्या आठवण कशासाठी, त्याचं कारण असं आहे की आज ज्या अनंतराव थोपटेंना काँग्रेसचे स्टॉन्च समर्थक मानलं जायचं, ज्या थोपटे कुटुंबाला काँग्रेसी विचारांचा वाहक मानलं जायचं, त्याच थोपटे कुटुंबानं आज काँग्रेसचा झेंडा खाली ठेवून कमळ हातात घेतलेला आहे. आज अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव sangram thopte यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. sangram thopte यांनी जाताना आपल्या खूप वेदना ज्या आहेत त्या बोलून दाखवल्या. sangram thopte यांनी असं म्हटलं की काँग्रेस पक्षानं माझ्यावर अन्याय केला, मला अतोनात दुःख दिलं आणि त्यानंतर सुद्धा मी काँग्रेस सोडण्याचा विचार करत नव्हतो. अनंतराव थोपटे दोन हजार नऊ मध्ये राजकारणामधून निवृत्त झाले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तीनही वेळा भोरच्या जनतेनं sangram thopte यांच्या पदरात भरभरून दान टाकलं. पण sangram thopte हे काँग्रेसी विचारांचे असताना सुद्धा ते भाजपच्या गोटात कसे काय गेले असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर त्याची कहाणी या दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये आहे. त्याचं कारण असं होतं की दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये खरं तर शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांचं वेळ्या भोपळ्याचं वैर होतं आणि तरीसुद्धा पंचवीस वर्षांचं वैर विसरून शरद पवार नऊ मार्च दोन हजार चोवीसला थेट अनंतराव थोपटेंच्या घरी अवतरले. कारणही तसंच होतं, कारण की लोकसभा मतदारसंघ आहे बारामती, ज्यामध्ये भोर विधानसभा मतदारसंघ येतो. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढत होत्या अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार, त्यामुळे त्यांनी पूर्ण ताकद लावलेली होती आणि सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी किंवा त्यांचा विजय सुनिश्चित करण्यासाठी शरद पवार कुठलीही एकही अशी संधी सोडायला तयार नव्हते आणि त्यामुळंच त्यांनी पंचवीस वर्षानंतर अनंतराव थोपटे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. अर्थात झालंही तसं, संग्राम थोपटेंनी आपली पूर्ण यंत्रणा पणाला लावली आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार केला. सुप्रिया सुळे अर्थात विजयी झाल्या, लाखापेक्षा अधिक मतांनी सुप्रिया सुळेंचा विजय झाला. पण यानंतर जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची शिवसेनेचे शंकर मांडेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवारांनी आपल्या पक्षात घेतलं आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन तिकीटसुद्धा दिलं. खरं तर तिथं राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली, पण शंकर मांडेकर या लढतीमध्ये उजवे ठरले. अजित पवारांनी सुनेत्रा पवारांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी sangram thopte यांच्या विरोधात दंड थोपटले होते आणि म्हणूनच sangram thopte यांचा पराभव करून त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या पराभवाचा एके प्रकारे बदला घेतला आणि या बदल्यानंतर sangram thopte अतिशय अस्वस्थ झाले. संग्राम थोपटेंसाठी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं खूप प्रयत्न केले, पण त्यांना काही यश आलं नाही. या पराभवानंतर खरं तर sangram thopte यांना आपल्यावरती झालेल्या अन्यायाची किंवा आपल्याला होत असलेल्या अडचणींची जास्त जाणीव झाली. अनंतराव थोपटे यांच्या शैक्षणिक संस्था sangram thopte पाहतायत, sangram thopte अनंतराव थोपटे यांनी स्थापन केलेले साखर कारखाने पाहतायत. आता या कारखान्यांना ज्या वेळेला कर्ज देण्याची वेळ आली, या कारखान्यांचं आर्थिक आरोग्य ज्यावेळेला अडचणीत आलं, शैक्षणिक संस्थांना काही मदत देण्याची वेळ आली, त्यावेळेला अजित पवारांनी हात आकडते घेतले. अजित पवारांनी शंकर मांडेकर यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून sangram thopte यांची नाकाबंदी केली. sangram thopte यांना आता कुठल्याही परिस्थितीत आपल्याला एका राजकीय मदतीची गरज आहे याची जाणीव झाली आणि त्यामुळं संग्राम थोपटेंनी यावेळेला अजित पवारांकडे न जाता थेट भाजपकडे आपला मोर्चा वळवला. आता मुद्दा असा आहे की शरद पवारांनी केलेला अनंतराव थोपटे यांचा अवमान किंवा त्यांच्याशी पत्करलेलं वैर हे विसरून शरद पवारांनी आपल्या कन्येसाठी तिथं खरं तर अनंतराव थोपटेंची मदत घेतली आणि परतफेड म्हणून sangram thopte यांचा प्रचारही केला. त्यांचं वैर संपुष्टात आलं, पण पुतण्याशी झालेल्या वैरामुळं म्हणजे अजित पवारांशी जे निर्माण झालं वैर सुनेत्रा पवारांच्या पराभवामुळं, त्यामुळं sangram thopte यांचा पराभव झाला आणि या पराभवानंतर sangram thopte यांना आपल्याला पुन्हा एकदा एका सक्षम राजकीय पर्यायाकडे जाण्याची गरज भासू लागली. अर्थात आर्थिक अडचणी या संस्थांसमोर उभ्या राहिल्या, त्यांच्या वैयक्तिक कामामध्ये काही अडचणी उभ्या राहिल्या आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसनं त्यांच्यावरती केलेला अन्याय. काँग्रेसनं केलेल्या अन्यायाची बोच त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून होती. महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा नाना पटोले विधानसभेचे अध्यक्ष होते, त्यांना काँग्रेस हायकमांडनं प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवल्यानंतर ठरलं असं होतं की sangram thopte यांना काँग्रेस पक्षाकडून विधानसभेचं अध्यक्षपद त्यांच्या पदरात टाकायचं, पण या वेळेला त्यांच्या विरोधात होते ते म्हणजे अजित पवार. अजित पवारांनी वेळोवेळी या कल्पनेला खो घातला. सांगितलं असं जातंय की वेळोवेळी अशा पद्धतीची भीती व्यक्त करण्यात आली की अध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि त्यामध्ये जर मतं फुटली तर सरकार कोसळेल आणि सरकार कोसळेल या भीतीमुळं शेवटपर्यंत काँग्रेसनं अध्यक्षपदाची किंवा महाविकास आघाडीनं अध्यक्षपदाची निवडणूक घेतलीच नाही. उपाध्यक्ष असलेल्या नरहरी झिरवळ यांच्यावरच त्यांनी सरकार जोपर्यंत तगलं तोपर्यंत कारभार रेटून नेला.
अर्थात sangram thopte यांची संधीही गेली. sangram thopte तसे वरिष्ठ नेते आहेत, तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, पण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याही वेळेला sangram thopte यांचा विचार मंत्रिपदासाठी झाला नाही. sangram thopte दोन हजार नऊ साली पहिल्यांदा आमदार झाले. पहिल्यांदा आमदार झाले असल्यामुळे त्यांना नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये संधी मिळाली नाही. दोन हजार चौदा नंतरही पक्षानं त्यांच्यावरती विशेष जबाबदारी सोपवलेली नाही आणि त्यामुळं sangram thopte यांच्या मनामध्ये एका प्रकारे काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांबद्दल अढी होती. अर्थात नाना पटोले, बाळासाहेब थोरात असतील किंवा इतर वरिष्ठ नेते असतील, त्यांनी धाडस दाखवून खरं तर ती निवडणूक घ्यायला हवी होती असं त्यांचं मत होतं. पण अजित पवार आणि इतर मंडळींनी त्याला घातलेला खो हे sangram thopte यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीतला सर्वात मोठा अडसर ठरला. खरं तर अनंतराव थोपटे आणि sangram thopte यांनी केलेली मदत पाहता म्हणजे या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असावा का, हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा विचारला जातो की sangram thopte भाजपकडे का गेले आणि अजित पवारांकडे का गेले नाही? तर त्याचं उत्तर असं आहे की अजित पवारांनीच पूर्ण ताकद लावून sangram thopte यांचा पराभव होईल याची पूर्णपणे तरतूद केलेली होती किंवा तशी तजवीज केलेली होती. आता मुद्दा असा आहे की sangram thopte भाजपमध्ये सामील तर झाले, मग आता त्यांना मिळणार काय? खऱ्या अर्थानं ज्या अनंतराव थोपटे यांच्या घरामध्ये सहा वेळा आमदारकी त्यांनी उपभोगली आणि न तीन वेळा आमदारकी sangram thopte यांनी उपभोगली, त्या sangram thopte यांच्या तालुक्यामध्ये काँग्रेस वगळता म्हणजे आतापर्यंत हाताच्या पंजा वगळता कुठलंही चिन्ह थोपटे कुटुंबानं हातात घेतलेलं नव्हतं. आता त्यांच्या हातामध्ये ज्यावेळेला कमळ येईल त्यावेळेला तिथं काय होईल? तर मुद्दा असा आहे की sangram thopte यांना ज्याला पक्षात घेण्यात आलेला आहे त्याला पक्षाच्या अध्यक्षांनी म्हणजे कार्याध्यक्षांनी हे सांगितलं की तुम्हाला आम्ही निराश करणार नाही. म्हणजे रवींद्र चव्हाणांनी त्यांच्या पुनर्वसनाची पूर्णपणे जबाबदारी घेतलेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना भाजपमध्ये आणण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मोलाची सं मोलाचा हातभार लावला ते म्हणजे मंत्री जयकुमार गोरे असतील किंवा दौंडचे आमदार राहुल कुल असतील, यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे sangram thopte यांची बरीचशी एका अर्थानं आपण शिफारस म्हणू किंवा वकिली म्हणून केलेली आहे. आणि sangram thopte यांचं व्यक्तिमत्व बदललं ब बघितलं तर ते अत्यंत शांत, मृदू स्वभावाचे, कुठल्याही पद्धतीनं आक्रस्ताळेपणा न करणारे आणि उत्तम पद्धतीनं प्रशासन चालवणारे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. भाजप काँग्रेसची जी एक ॲसेट होती तरुण नेत्यांमध्ये, सतेज पाटील असतील किंवा यशोमती ठाकूर असतील किंवा sangram thopte असतील, प्रणिती शिंदे असतील, ही एक मोठी ॲसेट काँग्रेसमध्ये काँग्रेसकडे होती. त्या ॲसेटमधली एक एक महत्त्वाचा हिरा जो आहे तो भाजपनं आपल्या बाजूला घेतलेला आहे. अर्थात त्याचा भाजपला निश्चितपणे फायदा होईल, पण दुसऱ्या बाजूला sangram thopte यांचा भाजपमधला प्रवेश हा राष्ट्रवादीसाठी सुद्धा धोकादायक मानला जातोय. त्याचं कारण असं आहे की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचा उमेदवार तिथे निवडून आलेला आहे तेव्हा त्यांच्या पक्षाचा त्यांच्या पक्षाकडेच खरं तर स्वाभाविक त्यांची एंट्री होणं अपेक्षित होतं असं मानलं जात होतं. पण sangram thopte यांना भाजपमध्ये घेऊन पुढच्या राजकारणामध्ये भोरची जागा जी आहे ती भाजप आपल्याकडे खेचून घेण्याचा मनोदय त्यांनी आत्ताच केलेला आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये आपण बघतोय की नेते निवडणुका आल्यानंतर येतात आणि जातात, पण sangram thopte यांचं जाणं जे आहे ते निवडणुकीनंतरचं आहे. पुढच्या चार साडेचार वर्षामध्ये कुठलीही निवडणूक नाहीये. sangram thopte यांना काय मिळेल याची कल्पना नाहीये, कारण आधीच भाजपमध्ये खूप मोठ्या संख्येनं नेत्यांचं नेत्यांचं आयातीकरण झालेलं आहे. खूप मोठे लोक, खूप मोठे नेते खरं तर आपल्याला विधान परिषद किंवा राज्यसभा मिळेल या आशेवरती आहेत. आता या भाऊगर्दीमध्ये sangram thopte यांचा नंबर कधी लागणार याची कल्पना नाहीये, पण निश्चितपणे एका प्रकारे अजित पवार यांनी ज्या पद्धतीचं राजकारण भोरमध्ये केलं त्याचा थेटपणे परिणाम काँग्रेसवरती झाला आणि काँग्रेसनं ज्या पद्धतीनं थोपटे कुटुंबाला थोपटे कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांना एका प्रकारे महत्त्व देण्यामध्ये कुठेतरी कुच कुचराई केली, त्याचाही परिणाम म्हणून आज भाजपच्या हातामध्ये अलगद एक चांगलं काँग्रेसमधलं नेतृत्व येऊन पडलेलं आहे. मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये काँग्रेसचं झालेलं हे सर्वाधिक मोठं नुकसान आहे लोक विधानसभा निवडणुकीनंतरचं. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही काळामध्ये रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत त्यांनीही पक्षाला रामराम ठोकला, अनंत अनंतराव थोपटेंचे चिरंजीव sangram thopte जे माजी आमदार आहेत त्यांनीही पक्षाला रामराम ठोकला. त्यामुळं ही जी सुरू असलेली गळती आहे ती गळती कुठे जाऊन थांबणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. sangram thopte का गेले, कसे गेले, त्यांचा इतिहास काय आहे आणि नेमकं sangram thopte यांच्या जाण्यामुळं भोरच्या राजकारणामध्ये कसा फरक पडणार आहे हे आपण बघितलं. तुमची काही मतं असतील, तुमचे काही मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा मुंबई तक.